आता वळूया पुढच्या बातम्यांकडे. खेडापाड्यांचा विकास विद्यमान केंद्र सरकारच्या विचारांच्या केंद्रस्थानी आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज लोकसभेत केलं. विकसित भारत जी-रामजी विधेयकाविषयी काल लोकसभेत रात्री 1:30 वाजेपर्यंत चर्चा झाली. या चर्चेत भाग घेत 98 सदस्यांनी त्यांची भूमिका मांडली. चौहान आज लोकसभेत या चर्चेला उत्तर देत आहेत. काँग्रेस सरकारच्या काळात योजनेचा निधी गावांपर्यंत पोहोचत नसे. विद्यमान सरकार मात्र प्रामाणिकपणे कामच करत आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. मनरेगाच्या मूळ नावात निवडणूक आल्यावर महात्मा गांधींचं नाव जोडलं गेलं, असंही ते म्हणाले. या योजनेत मोठ्या प्रमाणात होणारा भ्रष्टाचार निपटण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी दुरुस्ती आवश्यक होती, असं त्यांनी सांगितलं. येत्या काळात अंतराच्या प्रमाणातच टोलचे पैसे द्यावे लागतील आणि महामार्गावरच्या पथकर नाक्यांवर थांबण्याची गरज न पडता गाडी निघून जाऊ शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आणत असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. महामार्गावरच्या अपघातांसाठी मानवी बेफिकिरी कारणीभूत असून ती कमी करण्याकरता सरकार सातत्यानं जागरूकता कार्यक्रम राबवतंय, असं ते म्हणाले. कर्करोगावर उपचार करण्यासाठी टाटा